कुठं चालत एवढा सकाळच कुऱ्हाड घसून?
अगं, रानामध्ये चालू आहे. तर आता सक्रात आले जवळ, मग म्हणला दोन चार याल हेरतो आणवाचं, त्यामुळं मग जाऊन येतो रानात. तर कुऱ्हाड घेतो ना मग खांद्यावर, मग जातो. कसं आहे माहिती आहे का, आपल्याकडं बिबट्याचा भ्याव. जुनी लोकं म्हणायची खांद्यावर नाही तर हातात कुऱ्हाड जर असली ना तर मग वाघ जरी आला तरी काय करीत नाही, पळून जातोय. तर मग मला जर वाघ जर दिसला तर मग कुऱ्हाड कुठं पडन काय, पण मग आता नेतो सेफ्टी म्हणून हेरतो दोन चार येल, सक्रात आले त्यामुळं. तर मग जातो मग हर का. मोकार थंडी. तर चालू आहे आता जंगलामध्ये. हा, तर चला, भरपूर दाट जंगल आहे, अजून दाट जंगल दाखवणार आहे तुम्हाला. एवढ्याच जंगलात जाणार आहे आणवा सापडायला. तर कसं वेल राहतं ते पण तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओला. तर चला पाहू. चला, आता आपल्याला आहे ना इथं खाली जायची पक्का अडचण आहे. तर पाहू, वाट काढत काढत जायला लागेल. तर इथं वाटही नाही. तर पहा, तर आहे का वर वाट आहे का पाहू. तर इथं वाट काढू आपण थोडीशी इथून. काटाही पकत आहे. अरे काट्यानं धरलाय माझा हात. इथं वाट आहे का पाहू ना. इथून जायला लागत आहे. किती अडचण आहे. तर इकडं पाहू, लईच अडचण आहे खाली पा. पार येऊन गेलाय. आणि कुऱ्हाड आपल्याकडं सांगायचं, बिबट्या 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 जर दिसला ना तर जर दाखवू. तर पहा किती अडचण आहे, भरपूर अडचण आहे. तर पार लय कसा तरी वाटत आहे बाबू, लय भ्याव आहे. तर आपण आलोय आता इथं. तर पहा बरं किती अडचण आहे. मला तर भ्याव वाटत आहे, पण मग आता तर भरपूर अडचणी ठिकाणी आलोय आपण. थोडं असे पुढं दाखवू आपण या ठाणे. आणवा पाहू आपण आहेत का नाही याल. तर याल कसं राहतं आणवाचं ते पण दाखवतो तुम्हाला. अडचणच मोकार बा. इथवर तर आलोय मी, पण इथून आपल्याला जायची हिंमत होते का नाही पाहू ना. ए बाबू, तर याल बिल असतीलच येडाने.
तर लय अडचण, त्यामुळे ना काहीच कळत नाही बा. पहा बरं, किती दाट जंगल आहे. या झाप म्हणलं ना कुत्री मोकार जाल कुत्री राहत्यात आणि तेच ना मोकार बुकत्यात. आता जायला ब्या वाटू सुटलाय, पण मोरद्या हातात कुऱ्हाड पण आहे आणि पाहू बरं जर बुकले तर मग आपण कुऱ्हाड दाखवतील. या पहा, या असा अनवाचा हे राहतोय. पाला दाखवतो मी तुम्हाला.
दिसला ना?
ह्या पहा, ह्या पहा, ह्या असा पाला राहतोय, नागिनसारखा पाला राहतोय, नागिनीच्या झाडासारखा. आणि ह्या इथं वर सुद्धा आहे.
इकडे या, मी इथं पाहिलाय बरं. करू का बंद? हा?
म्हणे.
हा. हे इकडं तर पाहिला आहे.
राहतोय.
ही मुळी.
आम्ही घनदाट जंगलामध्ये आलोय. तर आम्ही कायलासाठी आलोय, तर तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर ह्या पहा, तर इथं पहा केवढा मोठा येल आहे. ह्या पहा, ह्या झाडावर जायले. मी सध्या काय दाखवत नाही, आपण एका व्हिडिओमध्ये नक्की घेणार आहे. पण आम्ही आज त्यासाठी आलोय का ते येल संक्रांतीच्या वेळेस आणि वर्षातून एकदाच ते खायला भेटतात मित्रांनो. तर ते काय आहे तर नक्की पाहू आपण पुढच्या व्हिडिओला. तर चला पहा, मनीषा पहा कशी येल सापडते, ते येल कसा राहतोय काय, तर पाहू शकता तुम्ही पण. पहा. आहे का?
तो पाहिला तर तोच मोठा आहे. अजून एक पुढं पाहिला होता, सापडला ना.